आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा समाजाला जर संवैधानिक पद्धतीने आणि कायदेशीर त्यांना आरक्षण मिळणार असेल तर आम्हाला काही हरकत नाही, परंतु आमच्या ओबीसीच्या अधिकारावर जर गदा येणार असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांना शब्द दिलेला आहे, तुम्ही आवाज द्या, आम्ही तयार आहोत. आम्ही एका मिनिटात निघायला इकडनं तयार आहोत केव्हाही. जर शासनाला अशा पद्धतीने कुसंस्कारांनी आंदोलन करून जर त्यांना हे मिळणार असेल तर आम्ही त्यासाठी कधी ओबीसी समाज संपूर्ण ओबीसी समाज तयार आहे. आम्हाला आमच्या अधिकारामध्ये अतिक्रमण नको हवं आहे. यामध्ये आता जे हैदराबाद गॅझेटियरनुसार त्यांना देण्याचं शासनाने मान्य केलेलं आहे, त्याच्यामध्ये जर जे खरोखर कुणबी समाज असेल, ज्यांच्याकडे दाखले आहेत, त्यांच्याविषयी ते पूर्वापारप्रमाणे त्यांना मिळत आहे ओबीसी आरक्षण, परंतु याच्यात अतिक्रमण होण्याची शक्यता आम्हाला भीती आहे. आणि हे याच्यामध्ये गफलत होऊन वाम मार्गाने याच्यामध्ये इतर समाज घुसून ओबीसींच्या अधिकारावर गदा आणू शकतं अशी आम्हाला भीती आहे. त्यामुळे हे जोपर्यंत आम्हाला शासनाकडनं शाश्वत होत नाही, तिकडनं आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन हे चालू राहणार आहे. एकच पर्व.
जो काल मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हैदराबाद गॅझेटनुसार, तो मान्य नाही का आपल्याला?
आम्हाला तो मुळीच मान्य नाही आहे, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी ओबीसीमध्ये 357+ जाती आहेत आणि त्याच्यामध्ये अजून काही जाती आल्या तर निश्चित आमच्या आरक्षणाच्या संदर्भात हा फार मोठा आम्हाला एक मोठा धक्का आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला विनंती करतो की तुम्हाला त्यांना काय द्यायचं आहे तुम्ही त्यांना ॲडिशनल द्या. तुम्ही ऑलरेडी 10% त्यांना डिक्लेअर केलेलं आहे. आणि आम्हाला जरांगेंना सुद्धा या ठिकाणी एक सूचना करायची की साहेब, आपण जर मागत असाल तुम्ही मराठ्यांसाठी मागा, परंतु ओबीसीच्या कोट्यातनं आपण त्या ठिकाणी मागू नका, अशी मागणी आम्ही जरांगेंना सुद्धा या ठिकाणी आजच्या याच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही त्यांना विनंती करतो की आपण आमच्या कोट्यातनं काही मागू नका.